कुत्र्यानं वाचवले अस्वलाच्या हल्ल्यातून मालकाचे प्राण. गोरेगाव तालुक्यातील बोळुंदा येथील घटना. अंगणात उभे असलेल्या मालकावर अस्वल अचानक हल्ला करते. अस्वलाच्या तावडीतून सुटका करण्यासाठी मालकाची धडपड सुरू असते. मालक आरडाओरडा करताच त्यांचा घरी पाळलेला कुत्रा मालकाच्या मदतीला धावून येतो. अस्वलावर हल्ला करून त्याच्या तावडीतून मालकाची सुटका करण्याचा प्रयत्न करतो. अस्वल मालकाला सोडेपर्यंत कुत्रा आपली झटपट सुरूच ठेवतो आणि अखेर अस्वलाच्या तावडीतून मालकाची सुटका करून अस्वलाचा पाठलाग करून त्याला जंगलाच्या दिशेनं परतावून लावतो. एखाद्या चित्रपटातील प्रसंगासारखीच घटना बुधवार दिनांक 26 रोजी रात्री गोरेगाव तालुक्यातील बोळुंदा इथं घडली. राजेश हरिचंद चनाप असं अस्वलाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या मालकाचे नाव आहे. गोरेगाव तालुक्यातील बोळुंदा हे गाव नागझिरा अभयारण्याला लागून आहे. त्यामुळे या परिसरात नेहमीच वन्य प्राण्यांचा वावर असतो. बुधवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास राजेश चनाप हे आपल्या अंगणात उभे होते. दरम्यान अचानक त्यांच्यावर अस्वलानं हल्ला केला. त्यानंतर त्यांनी आरडाओरडा केली. त्यांचा आवाज ऐकून त्यांच्या तेथील कुत्र्यानं अस्वलाच्या दिशेनं धावत येत त्यांच्यासह झटापट करत असलेल्या अस्वलाला जंगलाच्या दिशेनं परतावून लावले. चनाप यांचा पाळीव कुत्रा वेळीच मालकाच्या मदतीला धावून आल्यानं राजेश चनाप यांनी अस्वलाच्या तावडीतून सुटका होऊन त्यांचे प्राण वाचले. दरम्यान हा प्रकार चनाप यांच्या कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी लगेचच जखमी राजेश चनाप यांच्या उपचारार्थ गोरेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती गोरेगाव वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. तसेच याचा अहवाल तयार करून वरिष्ठांना पाठवला. मुक्या जनावरांची अशी ही माया. कुत्र्याला प्रामाणिक प्राणी म्हटलं जातं. ते ज्याच्यावर जीव लावतात त्याचे जीव वाचवण्यासाठी आणि रक्षणासाठी सदैव तत्पर असतात. बोळुंदा येथील राजेश चनाप यांच्या घरी पाळलेल्या कुत्र्याच्या बाबतीत हे खरं ठरले. अस्वलाशी दोन हात करून त्यांच्या कुत्र्यानं मालकाचे प्राण वाचवलं. त्यामुळे त्यांच्या कुत्र्याचं कौतुक होत आहे. काही वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून बोळुंदा परिसरात मागील काही दिवसांपासून वन्य प्राण्यांच्या घटना, हल्ल्याच्या घटना ह्या वाढलेल्या आहेत. तसेच वन्य प्राण्यांचा वावर वाढला आहे. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभागानं वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी महेश नंदा गवळी, मुख्य पत्रकार, all India.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.